नमस्कार, मी तेजश्री, South Mumbai News मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते म्हणजे सुजातजी आंबेडकर, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आहात, तर तुमची आता महानगरपालिकेची निवडणूक येते, त्यात तुमची राजकीय पावली काय असते?
सक्षमपणे उभं राहणं, ताकदीने लढणं आणि सगळ्या सीटा निवडून आणणं.
युवा नेत्यांना तुम्ही काय सांगणार की तुम्ही कसं रणभूमीमध्ये यावे आणि कसा हा आयोजित निवडणूक लढवण्याचा काय निर्णय घ्यावा, कसं?
मी सगळ्या युवकांना एवढंच म्हणेन की इतर पक्षांमध्ये तिकीट नसेल मिळत तर वंचित बहुजन आघाडी युवकांना नेहमीच संधी देते आणि हाच तुमचा पक्ष आहे. या, सामील व्हा आणि आपण एकत्र लढू.
वंचित बहुजन आघाडीची उद्या इथे सभा होणार आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काही त्यांना सांगू शकता का? सगळ्यांनी इथे यावं आणि इथे काय काय घडणार आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊ शकता का?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या युवकांना आमंत्रित करतो की उद्या सभा आहे शिवाजी पार्क इथे 25 तारखेला संविधान सन्मान महासभा वंचित बहुजन आघाडी. आपण सर्वांना मी आपल्या माध्यमातून आमंत्रित.
तर हे सर होते सुजातजी आंबेडकर. तर तुम्हा सर त्यांनी त्यांचे मनोगत मांडले आहेत, तुम्ही सुद्धा त्यांचे मत ऐकले आहेत. मी तेजश्री गायकवाड, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.